बऱ्याचदा काय होतं माहितीये का, एखादी सिच्युएशन आपल्या लाईफमध्ये येते आणि त्याच्यावर आपण एकदम काहीतरी घाईघाई डिसिजन घेऊन बसतो, त्याच्यावर रिॲक्ट करतो आणि मग आपल्याला पश्चाताप होतो. कारण काय, घाईघाईमध्ये किंवा टेन्शनमध्ये घेतलेल्या कुठल्याच डिसिजन्स आपल्याला चांगले रिझल्ट, चांगले आउटकम्स देत नाहीत. मग आपल्या इमोशन्सना अशा परिस्थितीत कशा पद्धतीने टॅकल करावं, तर सगळ्यात सोपं टेक्निक आहे. त्या टेक्निकचं नाव आहे स्टॉप टेक्निक. स्टॉप म्हणजे काय माहितीये का? S stands for stop. जे काही घडतंय आधी वेळ घ्या, थांबा. T stands for think, त्याच्यावर विचार करा आणि फक्त एककल्ली विचार न करता सगळ्या पर्स्पेक्टनी त्या गोष्टीवर विचार करा. O म्हणजे ऑब्झर्वेशन, Observe करायला लागा, कुठले रेफरन्स पॉइंट्स मिळत आहेत का, हे सगळं Observe करा आणि त्यानंतर त्या गोष्टीवर P म्हणजे प्लॅनिंग चालू करा. जोपर्यंत आपण स्टॉप टेक्निक इम्प्लिमेंट करणार नाही तोपर्यंत आपण आपल्या इमोशन्सना मॅनेजच करू शकणार नाही. आशा करतोय की हे स्टॉप टेक्निक वापरून तुम्ही तुमच्या इमोशन्सना मॅनेज करू शकता.